जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे? ताई दादांनो, मित्रांनो, झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. का? जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो? पाऊस आहे का ताई दादांनो? कसे आहात तुम्ही ताई दादांनो? श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
Gopal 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 Devaki Nandan Gopala सांभा तुझी लेकरे. जय शिवराय, जय शिवराय ताईदादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. पाऊस आहे का ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हो श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
रामदास दादा, रामदास दादा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली, खूप खूप धन्यवाद दादा. रामदास दादा, जेवण झाले का? रामदास दादा म्हणत आहे दिगंबरा दिगंबरा गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जेवण झाले का भाऊ? ताई मला अंगवळणी पडोस तर थोडंफार एकदा भाऊ एकदा दादा, एकदा भाऊ एकदा दादा असं व्हायला लागलेलं आहे. तरी राग मानू नका रामदास भाऊ, राग मानू नका, कारण तोंडात बसोस तर हे असं होणार. एकदा तोंडात बसले की मग नाही होणार. जेवण झाले का? जेवण झाले का भाऊ? जेवण झाले रामदास भाऊ? जेवण झाले की झाले का? काय मेनू होता आज? काय मेनू होता आज भाऊ? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? रामदास भाऊ आहात का? रामदास भाऊ कमेंट करा. जेवण झाले का भाऊ तुमचे? खूप खूप धन्यवाद आहे. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ज्योतिताई जय शिवराय, जय शिवराय, श्री गुरुदेव दत्त. ज्योतिताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली, खूप खूप धन्यवाद ज्योतिताई. ज्योतिताई लाईक डन, धन्यवाद ज्योतिताई. जेवण झाले का ज्योतिताई? पाऊस कसा आहे ज्योतिताई? जेवण झाले का ज्योतिताई? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ज्योतिताई.
जेवण झालं माझं. पाऊस नाही इकडे. हो का? इकडे पाऊस आहे ज्योतिताई, इकडे पाऊस आहे. 11 वाजता माझा लाईव्ह आहे, नक्की या. आत्ता संध्याकाळी, संध्याकाळी एक 11 वाजता ताई, संध्याकाळी आहे का 11 वाजता? ज्योतिताई, संध्याकाळी 11 वाजता आहे का लाईव्ह? का उद्या 11 वाजता आहे सकाळी? आत्ता आहे का सकाळी? कमेंटमध्ये सांगा. हो, आत्ता. ओके, येईन. धावती भेट का होईना देईन, पण येईन. खूप खूप धन्यवाद ताई, दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. ज्योतिताई, दिवसातनं किती टाइम फिक्स आहे तुमचे दिवसा? खूप खूप धन्यवाद ताई, दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई, दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई, दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई, दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सकाळी 11:30 वाजता, दुपारी 2 वाजता, 4 वाजता, 6 वाजता आणि रात्री 11 वाजता. ओके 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 ओके, धन्यवाद. भेट देता येईल, फक्त संध्याकाळी 6च्या लाईव्हलाच भेट देता येणार नाही, कारण त्याच वेळेला माझा लाईव्ह असतो संध्याकाळी 6 वाजता. संध्याकाळी 6 वाजता माझा चालता बोलता लाईव्ह असतो. सकाळी 11:30 वाजता, दुपारी 2 वाजता, 4 वाजता, 6 वाजता आणि रात्री 11 वाजता. ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई.
ज्योतिताई म्हणत आहेत बाय दादा, बाय. या ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हला भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद. चला ताई, दादांना, मित्रांनो, आता बंद करतो. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री, शुभरात्री. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.